नमस्कार मंडळी, नमस्कार. वातावरण अगदी शांत, आकाशात ढग जमा झालेले आहेत. भुरभुर म्हणतो आपण, भुरभुर ते झडग्यासारखा पाऊस, थुई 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 मोर नाचतो तसा पाऊस सुरू आहे. आनंदी आनंद आहे. तुमच्याकडे बी असल, बरोबर ना? आज व्हिडिओ बनवायचं एक विशेष कारण तसं नाहीये, पण तुमची वेळोवेळी भेट घेतली की मन भरल्यासारखं वाटतंय. काय ना, जेवण केलं की पोट भरतंय आणि आपली माणसं भेटली की मन भरतंय. म्हणून आपली भेट घ्यायसाठी मुद्दामहून आलो. पुन्हा एकदा नमस्कार. काय ना, तुम्ही थंबनेल वाचून व्हिडिओ ओके करता, तुम्हाला थंबनेल पाहून व्हिडिओ पाहायची इच्छा तयार होते. मला असं जाणवायला लागलंय, इच्छा तर तयार होते. थोडाफार एखाद्या मिनिटाचा अर्ध्या मिनिटं पाहायला व्हिडिओ की लगेच तुम्ही बंद करून टाकता आणि दुसरीकडं दुसरीकडं आता तुम्ही पाहतच असाल काही बी. आपल्याला काय बाबा, आता आपण आपापल्या मनाची ही असते की बा आपल्याला काय पाहायचंय काय नाही पाहायचं, <laughs> ते आपापल्या मनाची इच्छा आहे बरं का. आणि हे जग हे इच्छावरच चालू आहे. म्हणून एकदा सांगायचं, सांगायसाठी फक्त एवढा व्हिडिओ तयार केला की जर बुद्रुक मंडळी, palak मंडळी, ज्या ज्या माझ्या भावाची मुलगी लग्नाला, आपण म्हणतो नवरी मुलगी, जर लग्नाला बिचारी आली असेल ना, एक असेल दोन असेल, आता तर दोन दोन मुली आणि दोन दोन मुलं कुठंच आता दिसूनच नाही राहिले, तुरळक झालं. एकच मुलगी आणि एकच मुलगा, हम दो हमारे दो आहे ना, सगळीकडे तेच चालू आहे, हम दो हमारे दो. ठीक आहे ना, चांगली गोष्ट आहे, हम दो हमारे दो. आपलं कुटुंब आपल्या आवाक्यात पाहिजे, म्हणजे आपण त्याची व्यवस्था करू शकतो, संगोपन करू शकतो चांगल्या प्रकारचं. पण आपण करू शकतो बरं का, बाप बाप करू शकतो. तुम्ही याच्या अगोदरचे माझे व्हिडिओ पाहिले असेल तर तुम्ही म्हणासान तुमचं आणि पोराचं लयच कटर लागलेलं हो कुठंतरी. पण मला माझ्याच पोराचं कटर लागलेलं असं नाही, जगात दिसतंय म्हणून मला सांगावं लागतंय. आणि काय नाही होत, जे दिसतंय तेच सांगतो, ते मलाही दिसतंय तुम्हालाही दिसतंय. फक्त सांगायची एक हे बा इच्छा की बा मांडा माया बंधू भगिनी पुढं, म्हणून मांडतो. तर जर आपल्याकडं नवरी मुलगी असेल असल तर काय आहे ना, जवळच्याच कुठंतरी गावामध्ये एखाद्या बिचारीचे हात पिवळे करून द्या, चांगला वर पाहून बरं का. नाही तर तुम्ही म्हणसान, तुम्ही म्हणले की बा हात पिवळे करून द्या आणि आम्ही दिले हात पिवळे करून, म्हणजे माया मनावर हात पिवळे करसान असं मला वाटत नाही. आणि मायावर ते आणू बी नका की बा तुम्ही म्हणले की बा हात पिवळे करायचे म्हणून हात पिवळे करू आलो बा पोरीचे. तसं नाही बाबा हो, लेकराचं कल्याण करा. पण आपण maybap आपल्या लेकराचं कल्याणच करायचा विचार असतो मरेपर्यंत. मायबापाचे जर मी काय म्हणतो, त्यो बिचारा सरणावर बी टेकेला असन, सरणावर बी टेकेला असन तर आपल्या लेकराचं भलाईच भलाईच त्यो विचार करत असन, भलाईच्याच. इतकं maybap आपापल्या लेकरासाठी करतात. तुम्ही करता, मी करतोय, पण मग तसं पाहायला गेलं तर लेकरं बापासाठी मायसाठी काही करतात का? मेन पॉइंट आहे बरं का. लेकरं सुद्धा बापासाठी माईसाठी काही करतात का? तुम्ही म्हणसान वा वा माझा मुलगा नोकरीला आहे, दुबईला आहे, कलकत्त्याला आहे, अमेरिकेला आहे, नागपूरला आहे, मुंबईला आहे, पुण्याला आहे, मय पोरं चांगले कमवतेत, चांगलं आम्हाला बी पोचतेत. दहा बोटं आहे, दोन हाताला आपल्या दहा बोटं आहे, पण सगळे सारख्या हाताची सारख्या रंगाचे नाहीत, सारख्या उंचीचे नाहीत, सारख्या लांबीचे नाहीत, कमी जास्त आहे. मग ह्या समाजातल्या बापात आणि लेकात सामंजस्यपणा जर असेल तर मी म्हणतो की बा कमी जास्त आहे, सगळेच बाप सारखे नाहीत आणि सगळेच लेकं सारखे नाहीत, बरोबर तर आहेत. तर माझा बोलायचा उद्देश असा आहे की लेकासाठी कितीही करा, लेकासाठी कितीही करा, ती एक म्हण येते की बा लेक लेक तुम्हाला वाढन आणि वाढन देईन ठोकरानच, लेक तुम्हाला जेवण देईन ठोकरानच. हे शब्द काही लय म्हणजे लय मोठे हे नाही. जुनं जुने ना जुनं ते सोनं पूर्वीपासून बापदाद्याला बी त्याचा अनुभव आला. बापदाद्याने बी सांगितलं की बा जुनं ते सोनं आहे आणि लेक बापाला ठोकरानच भाकर देतो. खरंय, मी पाहिलंय. बापाला आहे ना एका साईडला भाकर नेऊन दिल्या जाती नाताच्या हातात, ही त्याला भाकर दे, हे त्याला पाणी दे. हे सगळं काही आपण म्हणतो ठोकरान दे म्हणजे काय, पायानं लात भाकरीचं पा बांधेल भाकर डबा गिबा असा पायानं लातान लोटत लोटत नाही नेत. पण ह्या अशी गत लावलेलं आहे की बा ते नेऊन द्या त्याला, खाऊ दे त्याला.
काही देतात देतात काही. आता ते उदाहरण नव्हतं का काढलं कोण्या महाराजानं, महाराजाचं नाव मला आठवे ना हो, चांगलं उदाहरण काढलं होतं की ती घंटीचं काहीतरी होतं ना, ते घंटी बाबा तुम्हाला भूक लागली की वरच्या माळ्यावर बाप घंटी वाजवली, टर घंटी वाजवली की मग तुम्हाला भाकरण पाणी वरच्या मजल्यात आणून दिलं जाईन. माहिती आहे तुम्हाला, ऐकलं असेल तुम्ही, कुठं पाहिलं असेल बाबा हा अनुभव कुठंतरी घेतला असेल तुम्ही. तर ते घंटीसारखी गोष्ट आहे. ते म्हातारं बिचारं त्याची घंटी त्याच्या नातानं काय म्हणे खाली आणली म्हणे, वरच्या तळावून खाली आणली म्हणे जिन्याहून, आणि त्या म्हाताऱ्याला घंटीच वाजायला नाही राहिली. आणि यायला वाटलं मग म्हाताऱ्याला भाकरीचं कामच नाही काय म्हणून, आणि यायनं भाकर पाणी काही दिलंच नाही, म्हातारं तसं मेलं. म्हणून सांगणं चाललंय की बुवा तुम्हाला सगळेच लेकं चांगले भेटतील असं नाही, आपण आपल्या लेकापासून सतर्क राहा, आपल्याजवळ काहीतरी कमाईचा स्रोत ठेवा, कमाईचा स्रोत ठेवा. निखूळ लेकराच्या भरोश्यावर बसू नका. लेकरं आपल्याला जिवंतपणे यम दाखवल्याशिवाय राहणार नाहीत. म्हणून आपल्या हातात काहीतरी सत्ता ठेवा. लय पालक मी पाहिलेत, सगळे सातबारे लेकायच्याच नावानं, बापाच्या नावानं काय नाही राहिलं. आणि बाप आता चावडीवर जातो ना, एवढंसं तोंड करून बसतो तिथं पायात मुंडकं घालून की भाकर खायला कोणी बोलवण, भाकर कोणी नाही, भीक मागायचा टाईम आला बापायवर. म्हणून कळकळीने सांगू राहिलो बरं का तुम्हाला. तुम्ही म्हणसान की काय हो सगळं ते, तेच सांगतो मी. घर आपले व्हिडिओ घरगुतीच असतात, घरगुतीच थोडं का व्हायना पण तुम्हाला प्रकाश पडला पाहिजे की बा आपण आपली कमाई काहीतरी करून ठेवायला पाहिजे. केली असं ना तुम्ही, अभिनंदन तुमचं, पण करून ठेवायलाच पाहिजे, नाही तर लेक आपल्याला धुडकून दिल्याशिवाय राहणार नाही. कारण सुना आता सगळेच नव्वद टक्के सांगतो, नव्वद टक्के लेख आहे ना सुनाच्याच आहारी गेलेले आहे तुमच्या, म्हणजे बायकाच्या आहारी गेलेले आहेत. बायकून जेवढं वाढलं तेवढंच खातेत, डबल भाजी बी मागत नाही, भाकर बी मागत नाही, आणि त्याची हुजूर बी नाही मागायला बायकोला. म्या पाहिलेत नाही मागत. तुम्हाला काय सांगावं, चुन्याची डबी तंबाखू खाता असला बादर चुन्याच्या डबीला रुपया बायकोला मागतो, तिच्या हातात कारभार. कालच आणली होती, झाली का लगेच चुन्या डबी? चुना खाता का काय गुळ येतो म्हणून एवढा गपागप खाता? नाही ग, ते जरा अमुक झालतं तमुक झालतं, देणार रुपया मला चुन्याची डबी आणायची. चुन्याची डबी बायको कोण पैसे, तमाखूल बायको कोण पैसे, बिड्याल बायको कोण पैसे, कमवतोय हा आणि घेतोय बायको कोण. ही जगात रीत चालू आहे. आणि तुम्हाला आहे ना, तुम्हाला ऐका हो, बापाला बिडी काडी काही पान सुपारी लागली तर आहे आहे मला नाही वाटत बा असन म्हणून, शक्यच नाही तुम्हाला. बा एवढा चोचला तुमचा आहे ना, सून कधी करणारच नाही की ही बाबाला बिड्याचं बंडल द्या का बाबाला तमाखू द्या का चुना द्या, ती म्हणून बाबाला प बिड्या असतील तर बंद करा, दवाखान्यात आम्हाला बुडवू नका. सुनाचे बोल असतात, बिड्यानं दुखणं येईन, फुफ्फुस खराब होईन आणि मारसान, आणि मारता मारता आम्हाला लाख दोन लाखांना गट खापी घालून मारसान. त्याच्यापेक्षा पिऊच नका बापा, म्हातारपणी कोणतीच व्यवस्था होत नाही, मी तुम्हाला सांगू राहिलो. म्हणून म्हणतो की काही स्वतः रुपया खर्चायची अवकात ठेवा. आपला रुपया आपल्याच जवळ पाहिजे की कधी बी कमरातून खिशातून काढला ना टन टन द्या मला बिडी द्या, द्या मला काय द्या काय सगळा. मी म्हणतो चिपचं पाकिट खायची इच्छा झाली ना तर हे कटकन दहा रुपये काढता आले पाहिजे आणि खाता आले पाहिजे. बिस्किटचा पुडा म्हातारपणात इच्छा माणसाची होती, बिस्किटचा पुडा खायची इच्छा झाली ना हे दहा रुपये आणि चाल द्यावं मला बिस्किट आणि खाऊ द्या. एवढी टाईट कॉलर पाहिजे मरेपर्यंत. आणि ती टाईट कॉलर का होती? तुमच्या जवळ काही धर असन तवा सात बारा असन ना, तुमच्या नावावर दोन एकर ठेवाच, त्यो देऊच नका पोराला वाटून. आणि दोनच एकर असन तर दोन तुम्हाला ठेवा, लेकाला देऊ नका. तुम्ही तुमचा भरा म्हणा पोट कसं भरायचं तर एवढी खमक हिंमत ठेवा. तुम्हाला आहे ना सोनपा कशी लोटांगण घालती तुमच्या पुढं, मामाजी आंघोळ करून घ्या ना, तोंड धुवून घ्या ना, बरसावर कोलगेट टाकून देऊ का, दात घासा ना. म्हातारपणा दाताचा माझा पत्ता नाही, पण पहा म्हणते का नाही की तुम्ही तोंड धुवा ना, आंघोळ करा आणि चहा देते ना अमुक. तुम्ही तुमच्याजवळ इष्ट ठेवल्यावर आणि तुम्ही जर वाटून दिली ना, अहो मग तुम्ही भंगारच आहे, मग भंगारच आहे तुम्ही. त्याच्यासाठी सांगणं चाललं की बुवा आपल्याजवळ काहीतरी ठेवा, नाही तर लेख आहे ना, लेख तुम्हाला मेल्यावर सुद्धा लाता मारतीन, म्हणतीन काय बंबुऱ्या कमवून ठेवला का आमच्यासाठी. हे का जसं कसं आमगळ शब्द बोललो त्याच्यामुळं क्षमा मागतो, पण लेख म्हणतीन बरं का की आमच्यासाठी काय कमवून ठेवलं, बरोबर आहे. काय किती कमवा लेख म्हणतीन कमीच आहे आणि तुमची व्यवस्था होणारच नाही. तुमच्या भले तेरशेला आहे ना पंधरा हजाराचं तेरशे पन्नास हजाराचं करतीन, पण तुम्हाला जिवंतपणे काही देणार नाही, तुम्हाला लाता मारल्याशिवाय राहणारच नाही. म्हणून व्हिडिओ त्या प्रकारचा आहे की बा बापाला लाताच मारतात लेकरं, बरोबर आहे ना. मेल्यावर सुद्धा सुना म्हणतात काय कमवून ठुलंय म्हणून एवढं रडू, रडत तर नाहीच, पण काय कमवून ठुलंय. आणि जर असं म्हातारा म्हातारीचं तर ते असतं आपल्या लेकीचं असतं बाबा, ते लेक घेऊन गेली म्हणल्यावर तर सुना पुन्हाच बोटा मोडतात. रिअलिटी आहे बरं का, खरं आहे. ते सुना बोटं मोडतात म्हणते जे होतं म्हाताडा म्हाताडी भाकरी आम्ही घातल्यात आणि जे होतं ते धुनीनं नेलंय. म्हणजे ते आपल्या पोरीला सुद्धा काय म्हणतो आपण त्याला, तिचा बी वनवासच आहे. आणि एवढं करेल असून सुद्धा मग काय म्हणणं आहे की आपल्या पोरीला जर लग्न करायचं असेल ना, मी या विचाराचं बरं का, जर आपल्या लग्न करायचं असेल ना तर आपली पोरगी एक दहा किलोमीटर का पंधरा किलोमीटरच्या अंतरावर द्या, जास्त लांब देऊ नका, लय मोठमोठे सावकार बी पाहू नका आणि इंजिनियर कलेक्टर बी पाहू नका, जवळ द्या, जेणेकरून तुम्ही म्हातारे झाल्यावर लेकानं तुम्हाला फटकारल्यावर आपल्याला पुटकून आपला म्हातारा देह घेऊन लेकीच्या घरी जाता आलं पाहिजे. या पोटाची आग खळगी भागवता आली पाहिजे. अहो भीक मागून नाही, पण आपण आपल्या सोयऱ्याच्या दरोज्यात जाऊन आपलं पोट भरता आलं पाहिजे. म्हणून म्हणणं की किती आपली किती बी असू द्या हो, किती मोठ्या घरी द्या लेक, पण जर पन्नास कोसावर आणि हजार कोसावर असन तर आपण नाही जाऊ शकत आणि आपण मेल्यावर ते बी आपलं तोंड पाहायला येऊ शकत नाही. म्हणून म्हणणं चाललं की बाबा लेकरू द्यायचंय जवळ द्या, जेणेकरून तुमच्यावर वाईट प्रसंग जर आला ना तर तुम्हाला डायरेक्ट काठी टेकत काठी टेकत म्हातारी मागन म्हातारा पुढं धरली म्हातारीची काठी, माया हातात काठी आणि म्हातारीची काठी जाऊन चालले टिक्की टिक्की. कुठं चालले? चाललो लेकीच्या घरी. ठसन सांगता आलं पाहिजे. होऊ दे नाही आरामखोराचा अपमान होतो तर की बा मायाला पाव जवळी पोसू राहिला, लेक पोसू राहिली, यायचा अपमानच व्हायला पाहिजे. कारण ये भंड लावतेत मायबापाचा भंड. मला आहे ना ह्याच बाबतीत लय मी पाहतो समाजामध्ये, म्हणून समाजात हे घडतंय म्हणून हे सांगतो. मी काय पुण्या मुंबईचा नाही आहे, मी काही मोठमोठ्या शहरातला नाही, म्हणून मी तिकडल्या गोष्टी करू सगळ्या बंडलायच्या पैशाच्या अडक्याच्या नाही. मी खेड्यात राहणारा माणूस आहे ना, खेड्यातला समाज मला दिसतोय, म्हणून कळकळ तयार होती की चला हे कानात बाळ्या घालून हिंडणारे पोरं टवाळखोर पोट्टे, हे बापाला तुम्हाला काय सांगावं राव, लय लग तळतळे सांगू वाटत नाही काय काही गोष्टी. maybap त्याच्यासाठी डस डसा रडतात की अरे सुधरा रे, आम्ही आहे तर सुधरा, पण नाही हो. सुना बिड्या गांजा आणि दारू लगे लक्तर झालेले हो, काही काही जणांचं लक्तर झाले, सुधीत येणारे पोट्टे राहिले नाहीत. म्हणून म्हणणं चाललंय की बाबा अरे काही काहीचे तर maybap मरतेत तर यायला उठून आणणं लागतंय गटरातून, इतके पियला असते का तुझा बाप मेलाय, निदान तांब्या घे पाण्याचा आणि होय पुढं चाल पाणी पाज. इतकी बेकार कंडिशन आहे ना, तळतळ होतो जीव. म्हणून मी लगे लय तळतळटन सांगतो बरं का. आणि व्हिडिओ असतात घरगुतीतलेच, त्याच्यामुळे ना तुम्ही भाऊ लग्न करायचं असेल ना पोरीचं तर मै एक इच्छा आहे, हात जोडतो आणि पाय पडतो, मै एक इच्छा तुम्ही फक्त पोरीचं लग्न आपल्या दहा पंधरा किलोमीटरच्या आतच करा, जेणेकरून तुमच्यावर पैसा नसणार आहे त्या टायमाला तुम्हाला काडी टेकत का व्हायना, पण पोरीच्या घरी जाता आलं पाहिजे. आणि तुम्ही मिळाल्यावर तुमचं तोंड लेकीनं चटकन एक अर्ध्या पाऊन घंट्यात का एका घंट्यात दोन घंट्यात पाहता आलं पाहिजे. नाही तर तुमचं ते मडं असतं ना, मडं भाऊ, ते काय म्हणतो आपण त्याला मडच म्हणता येईना आता, ते बॉडी, आता ते maybap नसतात, ते बॉडी असते. तर ते बॉडी आहे ना लय मग पोरगी पुण्याहून निघली, नागपूरहून निघली, मुंबईहून निघली, अमुक निघली, तर ती तशीच झाकील राहती तशीच खुटवील राहती. काहून अरे जिवंतपणी तर आपल्या दिवाची लय हेळणा झालेली आहे, लय कष्ट करून थकेले आपण, मग मेल्यावर तरी निदान जेव्हा की तवा झटपट व्हा मोकळे आराम खोराव.
बरोबर आहे का नाही? म्हणून म्हणतो की बा आपलं लेकरूबाळ चांगल्या घरी द्या, पण जवळ द्या, लांब लांब देऊ नका. पहिल्या नाही ना, पहिल्यानं ते थोर महापुरुषाने सांगितलं की आंतरजातीय विवाह करा. आता पाच दहा टक्के आंतरजातीय विवाह होऊ राहिलेत, जातपात पाहून नाही राहिले, लहान मोठा पाहून नाही राहिले, धनाढ्य हे का गरीब आहे हे पाहून नाही राहिले, पोरगन पोरगी आणि बिचाऱ्याचे लग्न होऊ राहिले आणि जवळजवळच आहे सगळे बरं का, लांब लांब नाही. असं नाही मुंबईची पोरगी आहे आणि तिकडं अमेरिकेतलं पोरगं आहे का इकडं नागपूरचं आहे कुठं, असं नाही, जिथल्या तिथंच होऊ राहिले, कड्याला कड्या गुतू राहिल्यात. चांगली गोष्ट आहे बाबा, गुतू राहिल्यात तर, पण माय बापाला आहे ना, माय बापाला तरी या मंडळीनं तुच्छ समजलं नाही पाहिजे. ठीक आहे, काय म्हणणं होतं मग की बा पोरगी जवळ द्या, तर बरं तुम्हाला जर आवडला असेल हा विषय की पोरगी जवळ दिल्यानंतर बा आपल्या जीवाची फटमार होणार नाही, पोटाला घास भे घासभर भाकर भेटन, म्हातारपणात आपल्याला धनदौलत नको, कोणाची इस्टेट नको, कोणासाठी आपल्याला दोन एकर पाच एकर कमवून ठेवायची इच्छा नको, काय नको. आपल्याला जर सरकारनं जे काय हजार पंधराशे रुपये देऊ राहिले ना, तेवढ्यात आपलं धकतंय, तेवढ्यात आपलं भागतंय. पण भागत असलं तरी बी आपल्याला आपल्या लेकराच्या घरी जावं लागत असतंय. सून आणि लेक हे लय मादरचोद असतेत, यायच्या भरोश्यावर बसू नका, आपल्या हातात धर ठेवा. जर तुमच्या हातात धर असेल ना तर मग तुम्ही राजा माणूस आहे राजा. पण तुमच्याकडे जर काही नसेल ना तर मग तुम्हाला लाताचे लाता, मरस्तोर बी लाताचे, पाणी पाजताना पाणी एकीकडे आणि तुमचं तोंड एकीकडे, इतके पीळ राहतात गाबर, पाणी वतताना नाही ना नाकात डोळ्यात इकडे वतते त्याला दिसत नाही, बापाचं का माईचं तोंड कुठं आहे. खरी रियालिटी सांगू राहिलो, अनुभव दिसतंय समाजात हे असं म्हणून तुम्हाला सांगतो. तर आपल्या जवळ तेवढी धर ठेवा बाबा हो, सगळं काही लेकायच्या वाटून देऊ नका. लेकायने व्हिडिओ जर पाहिला तर खरंच मला शिव्या देतील आणि तुम्ही द्या, तुम्ही मला शिव्या दिल्या तरी मी खाईन, कारण मग मला हे वाईट आहे, फक्त हे सांगून द्या की बा तुम्ही बोलले हे वाईट बोलले, तुमच्या खरंच मी तुमचे ना टांगा खालून जायची इच्छा ठेवू हिंमत ठेवतो. काय ना जगात दिसतंय बाबा हो, तुम्ही चार दोन पोरं चांगले असन, बापाची सेवा करत असन, माईची सेवा करत असन, तुमच्या बायकोला बी सांगत असन की चल वय माया बापाची माया माईची सेवा कर, ती बिचारी करत असन, तिचं बी अभिनंदन करतो. बायका सगळ्या सारख्याच भेटत नाही आणि सारख्याच लेवलचे पोरं भेटत नाहीत. तुम्ही जर चांगले असाल तर तुमचं अभिनंदन, पण जे समाजातील maybap जे आहेत ना, जे असे काय सांगावं तुम्हाला राव, अहो त्याचे कपडे मळेल मळमळ होईल कपडे, तेच धोत्राला माश्या लागेलेत, त्या बया धूत नाहीत, लेक तिच्याकडं पाहत नाहीत. अरे जाऊ द्या, ते सांगता येत नाही, मायबापाला लांब जाता येत नाही राव बाथरूमला. इथं कुठं बाथरूम होते बिचाऱ्याच्या माश्या गिश्या अमुक तमुक, लय आमगळ जीवन आहे. देवानं न्यायचं तर चटकन न्यावं, नाही तर ह्या बेजाऱ्या करू नये. आणि लेकराच्या हाती कोणत्याच बापाला राहायचा टाईम आणू नये. मी या मताचा आहे बुवा. हे आताची पिलावळ आहे ना भाऊ, पिलावळ, मला लय राग येतो यायचा, म्हणून मी राग राग व्हिडिओ बनवेले बरं का. तुम्हाला जर खरंच त्या गोष्टीचं वाईट वाटलं असेल ना की बा काही सांगता आणि कसं सांगता, मला क्षमा करजा बाबा हो. माझ्या मनात एकदा का आग चितली ना की मग मही काही गाडी आखडत नाही आणि मी राग राग व्हिडिओ बनवतो बाबा. जर तुम्हाला नाही बी आवडला तरी आवडून घेत जा. काय मी एक साधा माणूस आहे, शेतकरी माणूस आहे, खेड्यागावातला माणूस आहे, समाजात पाहतोय कसं होतंय कसं नाही होत, जे होतंय ते तुमच्या पुढं आणतो बाबा. आणि तुमच्या पुढं आणल्यानंतर तुम्ही त्याला फक्त मला जर प्रतिसाद दिला की दादा का भाऊ हे बरोबर सांगताय तुम्ही, अहो तुमच्या तोंडातून तुमच्या कमेंटमध्ये मला नुसतं दिसलं की बुवा या दादानं, या बाईनं, या ताईनं, या माईनं आपल्या सांगितलं की तुमचा व्हिडिओ आवडला. तुम्हाला काय सांगाव, हे काळीज आहे ना, हे काळीज, हे काळीज एखाद्या डोंगरा एवढं होतंय, डोंगरा एवढं की माझ्या ताईनं, बाईनं, दादानं, अक्कानं, काकानं, मामानं मला लाईक केलंय, माझं मी जे बोललो ह्या बोलण्याचं चीज झालं, हे यांना आवडलंय. खरंच जर तेवढं तुमच्याकडून होत असेल दादा तर तेवढं काम करत जा फक्त. काही नाही हो, धन नको मला, काही नाही, मला देवानं सगळं दिलेलं आहे, कशाला मी उगा तुमच्या पुढं हात पसरू नको. तुम्ही फक्त मला लाईक द्या, सबस्क्राईब द्या, शेअर द्या, कमेंट करा, मग एवढंच पाहिजे. बाकी तुमच्याकडून काही नको मला. आणि ते फक्त कसं कमेंट करून सांगा, दादा तुम्ही सांगताय व्यवस्थित सांगताय. जर एवढं सांगितलं ना तर हे आकाशसुद्धा ठेंगणं पडतं हो आमच्या पुढं, आकाशसुद्धा ठेंगणं पडतंय. नाही मावत या काळजात, नाही मावत आकाश काळजात, त्याला काय हरकत नाही. ठीक आहे, जेवढं होतं तेवढं तुमच्या पुढं मांडायचा प्रयत्न केलाय. अजून भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये एखादा दुसरा विषय घेऊन. पण असल माईचा, बापाचा, लेकाचा आणि लेकीचा, सोयऱ्या धायऱ्याचा एवढाच विषय राहील, कारण मला याच्याशिवाय दुसरं दिसत नाही. मी समाजात फक्त हेच मोती वेचायचं काम करतो की कोण कोणासाठी काय करतो, कोण कोणासाठी काय करतो, बाप लेकासाठी काय करतो हे सगळ्याला माहिती आहे, पण लेक बापासाठी काय करतो हे शोधायची गरज आहे. हेच मी पाहतोय आणि हेच तुमच्या समोर आणतोय. जर चांगला लेक आपल्या बापाची सेवा करत असेल ना तर त्याच्या टांगा खालून जातो, अभिनंदन करतो त्याच्या सेवेचं. पण त्यो जर का बापाची आणि माईची व्यवस्था करत नसल, तुच्छ समजत असेल तर कुत्र्यासारखं मौतीनं मरल तो, कुत्र्याच्या मौतीनं, जो मायबापाची सेवा करणार नाही. माऊली खूप जास्त झाल्यासारखं वाटतंय, व्हिडिओ पण खूप मोठा झाल्यासारखं वाटतंय. जर का तुम्हाला आवडला ना दादा तर फक्त एक लाईक द्या हो, एक लाईक द्या. आकाशा एवढा मोठा होतो, आकाशा एवढा मोठा, काय हरकत नाही. ऐकून घेतल्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.